केदार, काय झालं तुला?
अरे साप आलाय तिकडं.
तुला एवढं टेन्शन आलंय म्हणजे?
या या असताय आराम टाक सोड आहे.
ई चावला.
हाय, नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या युट्यूब चॅनलवरती. चार धाम यात्रा आपली पूर्ण झालेली आहे आणि पंधरा दिवस पूर्ण प्युअर व्हेज खाल्ले आपण आणि आज तो दिवस आलेला आहे, म्हणजे आज आमची मटन पार्टी असणार आहे. आणि अजून एक खबर आहे काय, केदारसांच्या घरी ज्याच्या तिकिटावर मी पूर्ण चार धाम केला त्याच्या घराच्या बाजूलाच अजगर आलाय किंवा घोणस, दोघांपैकी एक कोणतरी आहे. म्हणजे त्याही सांगितलं अजगर आहे, पण मी सर्पमित्राला कॉल केला होता तर ते काय बोलला, जास्त जवळ कोणाला जायला सांगू नको, कारण का शक्यतो थंडीमध्ये आपल्या घोणस पण निघतात, म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला रसल वायपर बोलतात, तो खूप डेंजर असते, म्हणजे तो जर चावला तर जगण्याचे चान्सेस कमी असतात. तुम्ही पण म्हणजे कुठलाही साप वगैरे दिसला तर आपल्याला काय माहिती नसते त्या सापाच्या विषयी, तर थोडा लांबच राहत जा. म्हणजे आपल्याला कधी कधी बघायची आवड असते किंवा व्हिडिओ काढायची आवड असते म्हणून आपण जवळ जात असतो आणि अंदाज नसते तो कधी फिरून वार करेल सांगता येत नाही, कारण का मुका प्राणी असतो. म्हणून ते सर्पमित्रांनी मला सांगितलंय लांब राहायला सांग, मी येतो. मग आता ते येतील तिथं, आपण पण तिकडे जाऊ औषध. ठीक आहे.
केदार, काय झालं तुला?
अरे साप आलाय तिकडं.
तुला एवढं टेन्शन आलंय म्हणजे?
कोणच नाही ना इथं. साप
जा जरा दाखव जरा.
नाही नको, जा मोठा.
तो पण असाच बघितलेला मी, अशीच बसायला आलतो तेव्हा.
दिसला आहे बघ, दिसला परफेक्ट.
काय आहे बघ हा? मोठा छोटा?
खालची खालचा पत्रा आहे ना, खालची नाला आहे ना, ते नालीत सरळ बघ. बसला खालच्या नालीत सरळ बघा.
नको थांब थांब, तसं ठेवून द्या.
थांब थांब तू मध्ये ये मध्ये बाजू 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 ये बाजू बाजू.
अच्छा ते बोरे अपने घर लिए मन लिया जाए.
ए कोणी आणला भाऊ?
एक चांगली गोण बघा, अशी पिट्टा बिटाची गोण अशी वो रूम पर ही है ना का
लवकर
आवाज नका रे बाबा, आवाज नका करू.
ए इकडे सगळं ब्लॉगर झालेत बघा, सगळं ब्लॉगर झालेत.
तुझ्यावर आहे डायरेक्ट डोका पुढं बरं परफेक्ट. पुढे गेला का पाठी आहे? जाम पाठी पकडला बच्चू.
आला पुढं घेतो मी, काय करू आता?
ये हा बघ घे.
या या असताय आराम.
थांब रे थांब.
पुढे गेलता ऍक्च्युली.
पाय बघा कसा पकडला.
काय थांब, इथं आजगर पकडायला आलं. योगा कसला आहे योगा झाला पकडला याला भरला पिशवी.
हो गया?
आता
ते मोठी काय असेल?
नाही नाही बस, जाई थांब.
अभी एक और होगा. येतो येतो झाला काय भरला.
एक और होगा. इसका जोड़ा जरा होगा.
हा.
एकदम.
बघा.
हॅलो
थांब काकी, काकी हात नको.
घे ना तुझे, घे, घे.
नाही, थांब, थांब, थांब. टाक टाक सोड डायरेक्ट.
कामाला काय आज थांब आलो तुकड्यात आलता आलो. हा आलो आलो.
हे चल बनवली चल.
गँग.
अशा प्रकारे साप पकडलेला आहे आणि पार्टी सक्सेसफुल.
बघा आपला सर्पमित्र दादा आहे, एका कॉलवरती दादा आले. दादा धन्यवाद. आणि जेव्हा केव्हा कॉल करतो तेव्हा एका कॉलवरती येत असतो तो. आणि त्याचा कॉन्टॅक्ट नंबर मी दरवेळी देत असतो, तरी तुम्ही मला का कॉल करता? समोर नंबर आले सेव्ह करून ठेवा, इमर्जन्सी मध्ये कधी लागू शकतो.
साप बघायला खास नाव्यावर माणूस आला.
नाव्यावरून खास साप बघण्यासाठी आलाय. दादा किती फूट असेल दादा?
सात.
सात फूट. दादा नवीन पार्टनर?
पार्टनर जुनाच आहे, नवीन नाही, जुनाच आहे.
जुना जाईल आणि चावला नाही ना त्याच्या?
नाही रे, तो टाकताना
टाकताना हात लवकर काढायला लागते काय? हा. आम्ही घाबरतो बाबा सगळी.
गोण पाहिजे का? तीस किलोचे आहे.
सापाला घाबरणारा माणूस.
सापाला घाबरते अतुल? तसा का तू पकडायला जाणार होतास? पन्नास फोन लावलं, लवकर बोलव लवकर बोलव. हम्म. तू आता गोणीला पण हात लावू नाही शकस. हा, आता गोणीला पण तू हात नाही लावू शकत. पद्धतशीर अरेंजमेंट केलेली आहे बसायची आणि आपले सगळे गडी. ओके ना?
दुसरे पण घरी येतात अजून. थंडा वेळाला या सर्व.
थंडा प्या, थंडा प्या.
सगळे
बिनविषारी पास आता, बिनविषारी साप आहेत. पाद्या पण आलाय.
याच्यात याच्यात चिकन आहे वाटतं ना? ही जिरा मिरी आहे का? ही जिरा मिरी आहे. हा, सुरमई बघा, सुरमई फ्राय, सुरमई फ्राय, स्प्राईट.
केदार केदार जरा दिलास ना.
होय भाई.
सध्या फॉर्म मध्ये क्रंचेस क्रंचेस तोडव धरमपदी. हे नको.
वाटलेला तुम्हाला सागर असाच करल.
रांडेने मारला हातांशी.
सोन पडला.
स्मोक पाहिजे होता ना तुम्हाला चिकन मध्ये. स्मोक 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 होता, स्मोक मटणामध्ये स्मोक.
तर चला मित्रांनो, पार्टीवरून आलो घरी. मस्त मटण वगैरे होता, रेसिपीज वगैरे केल्या होत्या आणि पूर्ण झाली पार्टी. आणि सिरीज पूर्ण चारधामची बघितली नसाल तर जाऊन नक्की बघा. आणि साप आता खूप दिवस झालेत, श्रीच्या व्हिडिओमध्ये पण मी बघितलं होतं का मोठा अजगर पकडण्यात आला होता. त्याच्यापूर्वी पण मोठे मोठे अजगर दिसायला लागलेत. असं गाडीवरती येताना मी विचार करायला लागलो काय अचानक प्राणी वगैरे कसे दिसायला लागलेत. आणि मला एक दोन वेळा इथं कोल्हे वगैरे पण दिसले आपल्या मराठी शाळेत, आपल्या इंग्लिश मिडियमच्या खालती. तर मी एक असाच अंदाज लावला काही कदाचित, आणि रात्री कुत्रे वगैरे पण, डुक्कर वगैरे पण आपल्याकडं भरपूर झालेत असे शेतकरीसुद्धा बोलतायत. तर म्हणजे खा खालती गावाच्या इकडं खालती वरची बाजू आणि खालची बाजू, डोंगराची बाजू वरची बाजू आणि इकडची बाजू आपली खालची बाजू. तर मी असाच एक विचार केला काय कदाचित असं मला वाटतंय करंजा टू रेवस ब्रिज चालू आहे ना, आणि त्यासाठी भरपूर तिथं म्हणजे डोंगराचं पायथा आहे, तिकडं माती वगैरे काढतायत किंवा झाडं वगैरे तोडतायत. कदाचित तिकडचे जे प्राणी वगैरे आहेत ते आता गावाकडे सरकत चाललेत असं मला वाटते. तर असू दे, शेवटी त्यांचं देखील घरच होता तो, असं तर आपण त्याला काय बोलू शकत नाही. सातपेक्षा जास्त फूट अजगर होता. सर स्वतःची काळजी घेत जा, आता सांगता नाहीत काहीही होऊ शकते. आणि सर्पमित्राचा नंबर मी स्टार्टिंगमध्ये दिलेला आहे, सेव्ह करून ठेवा, कद कधीही लागू शकतोय. तर स्वतःची काळजी घ्या. चला, थंडी वाढली ना गावामध्ये, तर करूया ब्लॉग आहे. छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.